आपण चांगली फुलं जर आपल्याला पाहिजे असतील तर पाकळ्या ओढून त्याची फुलं आपल्याला फुलवता येत नाही, त्याच्या मुळापाशी काम करावं लागतं. शाळेत काम करणं हे मुळापाशी काम आहे. माझ्यावरचे आरोप इथं समोर लिहिलेत, हलगर्जीपणा करणे, दुसरा आरोप आहे निष्काळजीपणा करणे आणि तिसरा आरोप आहे कर्तव्यात कसूर करणे. मला वाटतं हे सगळे समानार्थी शब्द आहेत, फक्त प्रकरण गंभीर वाटावं म्हणून 3 अंक तिथं आलेत, 3 आरोप लिहिलेत. पण त्याला उत्तरही असंच होतं की हे करून जर वाबळेवाडीसारख्या शाळा घडणार असतील तर इथून पुढे मी करीत राहील, तुम्हाला जे करायचं ते करा. की शिक्षक म्हणून मला ज्या कर्तव्य आहेत माझी, मला जे केलं पाहिजे ते मी आयुष्यभर करत राहणार. दुसरं वाक्य होतं, जालिंदर नगरची शाळा ही वाबळेवाडीच्या शाळेसारखी लोकसहभागातूनच उभी राहिलेली आहे. आणि तिसरं वाक्य होतं, याचा जर प्रशासनाला काही अडचण असेल तर पुन्हा माझं निलंबन करा, मी तिसरी शाळा डेव्हलप करतो.